तुम्ही जर शिवप्रेमी असाल तर हा व्हिडिओ तुमच्या अंगावर काटा आणेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही गोष्ट आहे जपानमध्ये राहणाऱ्या एका शिवप्रेमीची, ज्यांचं नाव आहे योगेंद्र पुराणिक. पुण्यात जन्मलेले योगेंद्र एकोणीसशे पंच्याण्णव साली शिक्षणासाठी जपानला गेले आणि तिथे शिक्षक म्हणून स्थायिक झाले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी टोकियोच्या एडीगावो सिटीमध्ये निवडणूक जिंकून इतिहास घडवला. ते जपानमधील पहिले भारतीय आमदार ठरले. अहो, आश्चर्याची गोष्ट अशी की माणूस जपानचा आमदार झाला, पण मनातून अजूनही शिवप्रेमीच आहे. शिवप्रेम इतकं जबरदस्त की जपानमधील घराबाहेर त्यांनी शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारलाय, जो पुण्यात तयार झालाय आणि त्याला जपानला नेण्याचा फक्त खर्चच दहा लाख रुपये आलाय. अहो, एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाताने लिहिलेली तीनशे ऐतिहासिक पत्र त्यांनी जपानमधील घरात जतन करून ठेवले. हा व्हिडिओ बघून एक गोष्ट नक्कीच कळते, ती म्हणजे माती बदलू शकते, देश बदलू शकतो, पण शिवरायांबद्दलचं प्रेम कधीच कमी होत नाही. शिवप्रेमी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.